विशाळगड अतिक्रमणाबाबत मुख्यमंत्र्यांनी Kolhapur आत जाऊन आयजींकडून आढावा घेतलाय. मध्यरात्री 1 वाजता मुख्यमंत्री Kolhapur आत होते, त्यावेळी विशाळगडावरील अतिक्रमणाबाबत आयजींकडून सद्य परिस्थितीची माहिती त्यांनी घेतलेली आहे. आवश्यक तो बंदोबस्त देण्यासोबतच कायदा सुव्यवस्थेबाबतही चर्चा केल्याची माहिती मिळते. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी sambhajiraje chhtrapati आक्रमक झालेत. त्यामुळेच पंढरपूर दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्र्यांनी रात्री Kolhapur आत जात आयजींची भेट घेत संपूर्ण परिस्थितीची माहिती घेतली आहे. तर अत्यंत महत्त्वाची घडामोड, Kolhapur आत काल वातावरण चांगलंच तापलेलं होतं. विशाळगडावरच्या अतिक्रमणाचा मुद्दा संभाजीराजे छत्रपतींनी हाती घेतलेला आहे. विशाळगड अतिक्रमण मुक्त करून राहणारच, तो झालाच पाहिजे अशी त्यांची आग्रही मागणी होती. चलो विशाळगड असं म्हणत ते हजारो शिवप्रेमींसह विशाळगडाकडे निघालेले होते. आणि या सगळ्यानंतर म्हणजे तिथल्या त्या संपूर्ण परिस्थितीनंतर आता मुख्यमंत्र्यांनी विशाळगडाबाबतचा आढावा घेतलाय.
Zee 24 taas.